ज्याची घरपट्टी का नाही
अहो, तुम्ही सदस्याला पाठवता कशाला? तुम्ही या ना, तुम्ही या ना. सदस्य कशाला आहे? मग सरपंच कसा येईल?
सरपंच येईल ना राव. अधिकार निर्णय घ्यायचा अधिकार कोणाचा आहे? या लोकांचा आहे.
अधिकार तुमच्या हाती आहे ना, सरपंच हाती थोडा अधिकार आहे. ग्रामसेवक तुमच्या हाती आहे अधिकार साहेब. नाही नाही, असं थोडं आहे. पहिले तुमची सही झाल्याशिवाय सरपंच सही होणार नाही असं नेम आहे तो.
शासनाचे काय नियम आहेत आपल्याला बी माहिती आहे ना.
हो ना? ते म्हणतात
फोटो काय काढतो? अरे, फोटो काय काढतो?
एक म्हणजे असे दोन प्लॉट तुम्हाला ठीक आहे, दोन.
घरपट्टीत म्हणजे
आणि आपण दोघं जण पाच पाचशे म्हणजे 1000.
बरं दादा साहेब, आता सध्या समजा आपण ठेवायचं उपलब्ध कुठे जागा आहे?
बरं ते ओ वानखेडे.
समान करा ना तुम्ही.
सर्व सर्व समान आहे.
पाचशे का सगळे? 500 का?
सर्व समान आहे.
ओ वानखेडे, वानखेडे सरपंच जे गावात नाही तर
मग तुम्ही
यादी यादी होते ना आपल्याकडे.
बेघर आणि वाढीची गोष्ट बोलालो सर, सगळं घरपट्टी
भाऊ, मी बी एकर भर जमीन या डॅम मध्ये जायला माझ्याकडे धरणग्रस्ताचं कार्ड आहे. मी काही इथला आजचा नाही येईल.
अहो, त्याचं नाही, आम्ही नाही
मी कसं काय 500 घेऊ? माझ्या वडिलांना जागा इकली, माझ्या चुलत्याला अडचण होती म्हणून.
अरे बापा, हो, त्याचं
आणि तुम्ही बाहेर गावच्या घरपट्ट्यात नाव टाकले, ते लोक अजून कळत नाही तिथं आहेत का नाही म्हणून.
ते आमच्या काळात हे
तुमच्या काळात त्याला वगळा
मागचं व्हायला ते मला माहिती आहे का?
तुमचा अधिकार आहे ना त्याला वगळायचा.
तुम्ही तर गावातच होते ना सरपंच.
म्हणजे तुम्ही तोंड पाहून लोकांची कामं करताल का?
अहो, तोंडा पाहूनची गोष्ट नाही. जो रेकॉर्ड आहे का नाही आपल्याजवळ, जो रेकॉर्ड आहे त्या रेकॉर्डच्या नुसारच चालणार आहे. कारण
आम्हाला तुमचं रेकॉर्ड मान्य नाही, आमच्यावर जे काय होईल ते होईल.
आणि काय काय 10-10 घरपट्ट्या आहेत, त्याचं काय करायचं?
एका व्यक्तीच्या 10 घरपट्ट्या, त्याला काय पाहिजे?
त्याला काय करायचं?
एक पोरगं.
हा?
आताचं काय करायचं ते सांगा. आताच सांगा काय करायचं.
सगळ्याला 800
आताच तुम्ही लेखी देऊ राहिले का? आम्ही आता घर खाली करतो.
रतन भाऊ, एक मिनिट ऐका.
चांगले करायचं
थांबा ना तुम्ही ऐका.
373 जुन्या आट आहेत का नाही, त्या जुन्या आटवाल्या 373 373 प्लॉट भेटणार. त्याच्या व्यतिरिक्त आपल्याकडे 33 प्लॉट उरतात. त्या 33 प्लॉट मध्ये आपल्याला काही बाकीची
33 मध्ये पण व्यवस्था.
मग आता हे टाकून झाले.
33 प्लॉट गट नंबर
जागा रिकामी काही नाही, म्हणजे हे मंडळी तिकडे बसून द्यायची
पलीकडे.
आम्ही
जे आहे ते
पाठवला आमचं काम चालू होणार आहे. मोडा साहेब.
बोलायचं नाही. ओ वहिनी, काय नाही बोलायचं, तुमच्या पद्धतीने करा साहेब, तुम्हाला काय करायचं. हो साहेब, तुमच्या पद्धतीने करा. हो, त्याच्या पद्धतीने करता आपल्याला काय करायचं?
तिकडं घरपट्ट्यावाले कोणीच नाही. पहिले आपल्या जे जेवढे घरपट्ट्यात का नाही, आपल्या आपल्या पहिलं समजवाई होईल. आपलं समजा आपण म्हणलं की आपण एक कधी बसतात, बरोबर? तर हे आपले आपण प्लॅनची गोष्ट नाही, सर्व नियमाने होईल.
काहीच नाही.
समाजवादी
हलणार नाही. आमचा निर्णय. आम्ही जागेवरून सुद्धा हलणार नाही.
बस झालं ना?
आम्हाला जागा फक्त नाही. मी साहेब ऐकते एवढं ऐक माझ्यावर.
झालं, मग नाही का आता हे तुम्ही म्हणलं का नाही, इथंच बसायचं आपल्याला. मग सर्व समाधान काय व्हायचं?
इथंच बसायचं.
ऐकून घ्या. सर्व समाधान काय व्हायचं?
तू माझ्या मागं आहे का? मला बसा.
हो आहे ना?
तू आहे का?
हो आहे.
हा, मग इथंच बसायचं. इथून जायचं नाही कुठं.
इथं झालं का नाही आपलं?
बस, मग आतली गोष्ट.
आणि 101
आणि ते 27
ऐकून घ्या.
वगळा नाही पाहिजे ना.
27 हे झाली का नाही?
त्या बाईल प्लॉट
तर आपल्याला पहिले घरपट्टीवाले देणार का नाही? का बेघर पहिले तुम्ही सांगा.
पहिले पट्टेवाले
हा. बेघर. मग पहिले हे झालं, नंतर हे टॅक्स झालं, मग घरपट्टी ते बेघर ते कुठं जाणार?
आपल्याला अधिकार
नाही, बेघर
ओ, एक एक बोला, एक एक बोला ना जरा, एक एक बोला ना.
पहिले
एकच जण बोला, जे काय बोलायचं ते.
नाही, घर सोडायचंच नाही तुम्हाला साहेब.
इथं
मग आता समाजवादी लोक इथं बसतात का
घर सोडायची तुम्हाला नाही.
गावचं करू राहिले ना सगळे.
मोजून द्या.
ग्रामपंचायत तोडणार आहे, प्रोटेक्शन दिलेलं आहे. कोणी जर त्याच्यात हस्तक्षेप केला तर आम्ही ताब्यात घेऊ.
तुम्ही ताब्यात घेऊन टाका. तुम्हाला जर अधिकार असेल तर तुम्ही ताब्यात घेऊ शकता. तुम्हाला अधिकार असला तर तुम्ही ताब्यात घेऊ शकता.
अधिकार आहे, 100%
बस साहेब, आम्ही तुम्हाला काही म्हणत नाही, काही म्हणत नाही.
त्यांच्या कामामध्ये अडथळा आणला तर सरकारी कामामध्ये
चालेल. ग्रामपंचायतमध्ये आम्ही अडथळा काहीच नाही, आम्ही रास्त मागणी आहे.
गुन्हे दाखल रास्त मागणी ते अतिक्रमण करण्याच्या कामात जर अडथळा आणला तर गुन्हे दाखल होतील.
रास्त मागणी. सांगू राहिले साहेब. मग तुम्हाला प्लॉट नाही, आम्हाला ते फ्लॅट नाही पाहिजे, जाग्यावरच पाहिजे आम्हाला. जाग्यावर पाहिजे आम्हाला, ते फ्लॅट पाहिजेच नाही. तुम्हाला मोडता येते मोडा. कोण ग्रामपंचायतवाला येते पाहू.
मग सगळे सामान टाकले आहे ना, 2500 ते घरवाले असं पाहू ना.
हो, कोणालाच काय सांगू नका. कोणा या प्रशासनाला कोणाला काय सांगू नका. काही सांगू नका कोणाला.
आणि कुठं राहायचं?
आमचं काय म्हणणं नाही, लावू द्या मोकळं.
ए, आपापल्या घरात बसा रे.
कोणीच बाहेर येऊ नका, आपापल्या घरात बसायचं.
मेला तरी घरातच बसा, कोणी घराच्या बाहेर निघू नका. हे पकडून येते, पकडून येऊ दे. हा.
ए, कडी लाव.
मोडू द्या, ते समस्या घ्यायला आले ते काही नाही, मोडत फोडत नाही, आम्हाला सगळं माहिती आहे. मोडू दे त्याला. मोडत नाही. मग आम्ही इथं द्या.
आम्ही इथं सांगू राहिलो ना त्याला.
सरपंचाला अजूनच सांगतो आम्हाला इथं द्या म्हणून.
आणि तोंडे नाही, आणि लेखी द्या आम्हाला, लेखी पाहिजे.
लेखी पाहिजे.
लेखी द्या सांगतात, ठीक आहे, मान्य आहे.
लेखी पाहिजे आम्हाला इथं द्या.
इथं नाही म्हणतात, आम्ही इथं पूर्वीचे राहिले इथं नाही राहिले आम्हाला तिकडं कॉलनीत कॉलनीत जाणार आम्ही. आम्ही राहू इथं.
ना.